नमस्कार मंडळी, मी तुमचा लाडका कोकणचा चेडू गौरी. तर मी आज चाललोय आमच्याच वाडीतल्या एका छोट्याशा डोंगरावर फिरूक. ॲक्च्युली मी थंय पहिल्यांदाच जातय, त्यामुळे माझो ह्यो पहिलोच एक्सपिरियन्स हा डोंगरावर जावचो. तर आता मी चाललंय डोंगरावर आहे. तुम्ही पण आता माझ्यासोबत चला डोंगरावर फिरूक. आता आपल्याला जायचं त्या डोंगरावरती, समोर दिसतोय तो. पोचली आहे डोंगराजवळ. आता जाऊया आपण वरती. मैलेली हा ना वाटतीच. तर आता आपल्या थैना वरती जाऊचा हा. आता डोंगर चढतोय मी आहे. मगाशी मी तिकडनं येलेलं आहे, आता चालला आता वरती आहो. मी आता लवकरच पोचणार आहे वरती डोंगरावर. चढणं काय सोपा नाही हा. पाण्याच्या बाटली पण घेऊन नाही लावा. ऐक, ओ my God, मी आता पोचलोय वरती आहे आणि ही खालना येतात. आई शपथ रे, मी पहिल्यांदा इले वरती आहे. माझ्यासाठी सगळ्याच नवीनच हा. वाडीत डोंगर असून मी पहिल्यांदा जातोय आहे. हा पोचलो एकदाचा. इथून व्ह्यू बघू शकतास आमच्या पूर्ण वाडीचो.
ती तिकडची मल्याला वाटर आम्ही इला आणि डोंगरावर चढला. तिकडे समोर जसं सालव डोंगर. आता पुढे जाऊचा की अजून पुढे जाऊचा?
अरे टाकी हा यस. टाकीच्या पुढे काय? हो काका, टाकीच्या पुढे काय?
इकडे खाली आमचा घर आ, तिकडे खालच्या साईडला समोर तिकडे, आणि आम्ही इकडे डोंगरावरती एकदम टॉपला इलाव. ह्या बघा इकडे इकडे टाकी आ आणि ह्यो इकडनं दिसणारो आमच्या वाडीचो पूर्ण व्ह्यू. पूर्ण शांतता आणि मस्त असं वातावरण. इकडे पुढे काय आहे ते बघूया. टाकीवर चढूचा. काका बघा टाकीवर चढतातच. जावे आपण पण थंय आता. खालना एवढे लहान दिसता हाय ना, केवढी मोठी आहे रे टाकी.
हे चढू.
अरे धर जरा.
काय पाणी हा काय पाणी ठेंबर पाणी नाही.
अजिबात पाणी नाही, तळा का सगळा पाणी पूर्णपणे तळा का.
पाणीच नाही यार.
अरे आवाज पूर्ण ह्या होता रे. अरे हे बघ मुंबई गोवा हायवे समोर,
नाव घेऊन येऊन त्याचा व्ह्यू काढून झालंय मी. स्टाईल.
आणि इकडे सालवो डोंगर, तो पण ढगांच्या आड लपलेलो आ.
आज तुझ्या सोबत नाही.
बाकीचे खयत. अरे ये वरती,
डेंजर काम.
अरे ये ना वरती.
हा.
ते निघाला आणि पाऊस इलो मध्येच. चालला आम्ही घराक. पाऊस पण पडता रे डोंगरावर, मस्त इला वाव. पाऊस जोरात इलेलो आ. सगळी आता भिजणार आम्ही, छत्री असून सुद्धा पाऊस उलटो फिरता. बुळबुळता रे वाट. पाऊस पण पडता, मस्त असं वातावरण.
अरे चल, हळूहळू चल. कोकणात सध्या पाऊस चाललेलो हा.
आम्ही कोणी घ्यावा तुम्ही जा.
त्या डोंगरावरना आता मी खाली लाव. पाऊस पण लागता मरणाचा. आपण आता पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.